भादोले कोरेगाव रस्त्यावर एक भीषण प्रकार घडला. 28 वर्षांची पत्नी रोहिणी पाटील हिच्या डोळ्यात चटणी टाकून पती प्रशांतनं कोयता आणि हातोडीचे वार करून पत्नीचा जीव घेतला. सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्यानंतर मध्यरात्री पती प्रशांत पाटील Kolhapur आत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत हजर झाला. दरम्यान रोहिणीच्या हत्येमध्ये प्रशांतसोबत आणखी काही जणांचा हात असल्याची शक्यता असून त्यांच्यावरही कठोर कारवाई करावी अशी मागणी रोहिणीच्या माहेरच्या लोकांनी केली आहे.
हातकणंगले तालुक्यातील भादोले इथला प्रशांत पाटील हा पत्नी रोहिणी, 2 मुली, आई, वडील यांच्या समवेत राहत होता. गेल्या 4 वर्षांपासून प्रशांतचे एका तृतीयपंथीयासोबत अनैतिक संबंध होते. त्यातून पत्नी रोहिणी आणि प्रशांत यांच्यात वाद सुरू होता. रोहिणीचा माहेर सांगली जिल्ह्यातील ढवळी इथं आहे. तिचे वडील आजारी असल्यानं गेल्या आठवड्यापासून प्रशांत आणि रोहिणी ये-जा करत होते. सोमवारी रात्री प्रशांत आणि रोहिणी ढवळी गावातून भादोलेला येण्यासाठी मोटरसायकलवरून निघाले. रात्री 9च्या दरम्यान कोरेगाव भादोले रस्त्यावर झुंजीनाना मळ्याजवळ आल्यावर पती प्रशांतनं पत्नी रोहिणीच्या डोळ्यात चटणी फेकली आणि तिच्या गळ्यावर, डोक्यावर, चेहऱ्यावर कोयता आणि हातोडीनं वार केले. या हल्ल्यात रोहिणीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर भादोले गावात येऊन प्रशांतनं पत्नीचा खून केल्याचं ग्रामस्थांना सांगितलं. तसंच मुलींकडे लक्ष ठेवा असं सांगून तो गावातून बाहेर पडला. या घटनेमुळे भादोले गावात एकच खळबळ उडाली. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दुसरीकडे संशयित प्रशांत पाटील हा सोमवारी मध्यरात्रीनंतर Kolhapur आतील स्थानिक गुन्हे अन्वेषण कार्यालयात हजर झाला. याची माहिती मिळताच मयत रोहिणीचे नातेवाईक सुद्धा उशिरा पोलीस ठाण्यात हजर झाले. प्रशांतनं अन्य काही जणांच्या मदतीनं हा खून केल्याची शक्यता वर्तवून सर्व दोषींवर कारवाई व्हावी, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला.
ही हत्या कुणीही केलेली नाही, प्रशांत पाटील यांनी हत्या केलेली आहे. भादोले गावचा तो रहिवासी, आमची बंद दिली ती भादोली गावात, त्यांनी तिची हत्या केलेली आहे. आणि ही एकट्याचं काम नाही, गेले 5 ते 6 वर्ष ह्याचं करणं तृतीय पंथावर हे संबंध आहेत आणि सगळ्यांनी मिळून हे त्याचं निर्घृण हत्या केलेली आहे. डोळ्यात चटणी टाकून, दगड तेल घालून, कोयता हातोडा घालून त्यानं ही हत्या केलेली आहे. आणि आमची फक्त इच्छा एकच आहे, प्रशांत पाटील आणि जे कोण होते संघ त्यासनी कठोर म्हणजे कठोर, एकदम कठोर फाशी मिळायला पाहिजे. आणि जर त्यासनी जर शिक्षा जर नाही मिळाली तर या वडगाव पोलीस स्टेशन पुढे आम्ही 100% मोठं आंदोलन करणार.
स्वतःच्या अनैतिक संबंधातून पतीनं निरपराध पत्नीचा जीव घेतला, त्यामुळं कलियुग आलंय हेच खरं. दरम्यान संशयित प्रशांत पाटीलला न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.